छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी रेल्वे स्थानक गेट क्रमांक छप्पन येथे बंदुकीची अवैध विक्री करण्यासाठी आलेल्या एका आरोपीला मुकुंदवाडी पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतलंय मुकुंदवाडी पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने ही कारवाई केली असून अटकेत घेतलेल्या आरोपीचे नाव दत्ता सुनील राऊत आहे त्याच्या ताब्यातून पोलिसांनी बंदुकीसह दोन जिवंत काडतुसे असा एकूण रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय या प्रकरणी आरोपीवर शस्त्र अधिनियम कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणी पुढील तपास मुकुंदवाडी पोलिसांकडून सुरू आहे आमचे पोलीस अंमलदार सुजल शर्मा यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की आरोपी नामे सुरज, दत्ता दत्ता सूरज सुनील सुनील हा एक पिस्तल विक्रीसाठी बनावट कट्टा विक्रीसाठी छप्पन नंबर गेटवर येणार आहे आणि त्यातून मग आम्ही छापा कारवाई करून दत्ता सुनील राऊत या आरोपीकडनं कट्टा आणि दोन आम्ही जप्त केलेले आहेत तो जो आरोपी तुम्ही अटक केलाय तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे का त्यात बरोबर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तिच्यावर मारा एक मारामारीचा एक गुन्हा दाखल आहे आणि बुलढाणा पोलीस स्टेशन बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये मार्च दोन हजार पंचवीस तीन मार्च दोन हजार पंचवीसला दरोड्याची तयारी त्यात सुद्धा जे काय त्याचे साथीदार होते त्यांच्याकडनं पण एक तीन पंचवीसचा गुन्हा तिच्यात पण सेक्शन आहे म्हणजे आर्म सेक्शन आहे तर तिथेही एक पिस्टल बनावट पट्टा तिथे जप्त आहे त्याचा तपास सुरू आहे तो तपासाचा पार्ट आहे तपास करत आहोत निश्चितच आम्ही त्याचा प्रयत्न करू की त्यामध्ये आणखीन याचा उद्देश काय होता हे विक्री करण्यामागे किंवा यांनी विक्री करण्यासाठीच तिथे आला होता की की का आणखीन काही दुसरा विषय होता याचा हे स्वतः जवळ जे बाळगलेलं होतं ते इथून त्याचा स्वतःचा काही आणखी घातपात कोणाचा करण्याचा काही हेतू होता याच्याबाबत तपास सुरू आहे तपासात आम्ही निष्पन्न करण्याचा प्रयत्न करू की यामध्ये नीट विक्री घेणारा कोण होता काय होता किंवा पुढे मागे त्यांनी कुठून आणलेला आहे किंवा त्याचा आणखीन कोणाचा घातपात करण्याचा हेतू आहे का या सर्वांचा तपास सुरू आहे आम्ही त्यात तपास करू सचिन इंगोले पोलीस निरीक्षक मुकुंदवाडी पोलीस स्टेशन